चालणे हा एक असा व्यायाम आहे जो तुम्ही कुठेही, कधीही आणि कोणत्याही वयोगटात करू शकता. हा सर्वात सोपा आणि प्रभावी व्यायाम मानला जातो, ज्यामुळे केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यही सुधारते. नियमित चालण्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित होते आणि रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका कमी होतो. चालणे वजन नियंत्रणासाठी देखील फायदेशीर आहे, कारण यामुळे कॅलरी बर्न होतात. नियमित आणि जलद गतीने चालल्यास जास्त कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे वजन कमी होते आणि ते नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. चालण्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. विशेषतः पायांचे, पोटाचे आणि पाठीचे स्नायू बळकट होतात आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांचा धोका कमी होतो. चालण्याचा मानसिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. चालण्यामुळे एन्डॉर्फिन नावाचे फील गुड हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे ताण, चिंता आणि नैराश्य कमी होते, मन शांत राहते आणि झोप चांगली लागते. तसेच नियमित चालण्याने शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि मधुमेहाची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. चालण्यामुळे मेंदूमध्ये रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिकण्याची क्षमता वाढते. निसर्गाच्या सान्निध्यात चालल्याने नवीन कल्पना सुचतात आणि सर्जनशीलता वाढते. एका नव्या अभ्यासानुसार दररोज केवळ 7,000 पावले चालल्यास अनेक गंभीर आजारांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. 1.5 लाख प्रौढांवर केलेल्या 88 अभ्यासांमधून हे निष्कर्ष काढले आहेत, ज्यामुळे ते अधिक विश्वासार्ह आहेत. या अभ्यासानुसार दररोज 7,000 पावले चालल्यास सर्व कारणांमुळे होणाऱ्या मृत्यूचा धोका 47% कमी होतो, तर स्मृतिभ्रंशाचा धोका 38% आणि नैराश्याचा धोका 22% कमी होतो. तसेच हृदयरोग 25%, कर्करोग 37% आणि टाईप 2 मधुमेह 14% यांचा धोकाही कमी होतो असे आढळून आले आहे. 7,000 पावले चालण्याचे लक्ष्य हे 10,000 पावलांपेक्षा अधिक वास्तववादी आणि कमी सक्रिय लोकांसाठी सहज साध्य आहे. या अभ्यासाने हे सिद्ध केले आहे की छोटे प्रयत्नही आरोग्यामध्ये मोठी सुधारणा घडवून आणू शकतात. चालताना योग्य पोझिशन राखणेही महत्त्वाचे आहे. डोके सरळ आणि दृष्टी समोर ठेवा, खांदे आरामशीर ठेवा, हात 90 अंशाच्या कोनात वाकवून त्यांना नैसर्गिकरित्या हलवा आणि पोटाचे स्नायू थोडे आत खेचून चाला. जमिनीवर आधी टाच ठेवा आणि नंतर बोटांच्या दिशेने पुढे सरका. चालण्यासाठी योग्य आणि आरामदायक शूज वापरणे आवश्यक आहे, ज्यामुळे पायांना दुखापत होणार नाही. दिवसातून कमीत कमी 30 मिनिटे जलद चालणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तुम्ही हे 30 मिनिटे सलग किंवा 10 ते 10 मिनिटांच्या 3 टप्प्यांतही विभागू शकता. चालताना शरीराला पाण्याची कमतरता भासू नये म्हणून पाणी पिणे महत्त्वाचे आहे. चालण्यासाठी सकाळी लवकर चालणे सर्वात उत्तम मानले जाते, कारण त्यावेळी हवा स्वच्छ असते. मात्र तुम्ही तुमच्या सोयीनुसार दिवसभरात कधीही चालू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, चालताना मोबाईलवर बोलणे किंवा मेसेज पाहणे टाळा, कारण यामुळे तुमचे लक्ष विचलित होते आणि दुखापत होण्याची शक्यता वाढते. चालणे हा एक नैसर्गिक व्यायाम आहे, जो तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनल्यास अनेक गंभीर आजारांपासून तुमचे संरक्षण करू शकतो. चालण्यामुळे अनेक आरोग्यविषयक फायदे होतात.
नियमित चालण्याने हृदयविकारांचा धोका कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित होऊन रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होतो. चालणे वजन कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण यामुळे मोठ्या प्रमाणात कॅलरी बर्न होतात आणि चयापचय वाढते, ज्यामुळे शरीर सुडौल राहण्यास मदत होते. याव्यतिरिक्त चालण्यामुळे स्नायू बळकट होतात आणि हाडे मजबूत होतात, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. नियमित चालण्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी खोकल्यासारख्या सामान्य आजारांपासून बचाव होतो. चालणे मधुमेह नियंत्रणासाठीही खूप फायदेशीर आहे, कारण यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होते. तसेच कर्करोगाचा धोका कमी होतो आणि पचनसंस्था सुधारते, ज्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. चालण्यामुळे शरीरातील ऊर्जा वाढते आणि थकवा कमी होतो, ज्यामुळे शारीरिक कार्यक्षमता सुधारते. झोपेची गुणवत्ता सुधारते आणि चांगली व शांत झोप लागते. चालण्याचा मानसिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. चालण्यामुळे ताणतणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते आणि मन शांत राहते. आत्मविश्वास वाढतो आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारते, ज्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. चालण्यामुळे सर्जनशीलता वाढते, नवीन कल्पना सुचतात आणि मानसिक स्पष्टता येते. चालणे शरीराचे संतुलन सुधारते आणि शरीराची लवचिकता वाढवते. पाठदुखी आणि स्नायूंचा ताण कमी होतो. जीवनशैली सुधारते आणि दीर्घायुष्य लाभते. जर तुम्ही समूहामध्ये चालत असाल तर सामाजिक संबंध सुधारण्यास मदत होते. सकाळी चालल्यास नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळते. याव्यतिरिक्त चालण्यामुळे त्वचा चांगली राहते, दृष्टी सुधारते, पायांची ताकद वाढते आणि शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होते. थोडक्यात चालणे हे संपूर्ण आरोग्यासाठी एक वरदान आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही पाहिलं, चालणे हा एक साधा पण खूप शक्तिशाली व्यायाम आहे. रोजच्या जीवनातील फक्त काही मिनिटं चालण्यासाठी काढल्यास तुम्ही अनेक गंभीर आजारांपासून दूर राहू शकता. त्यामुळे आजच तुमच्या दिवसाची सुरुवात चालण्याने करा आणि निरोगी आयुष्याकडे पहिलं पाऊल उचला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.